आज ही उत्तम नाईक नवरे ही जी माणूस यांना तिकीट दिलंय, हीच माणूस घरात असून वसंतराव काळे आमच्या गावात आलं त्यावेळेस म्हणलं आम्ही घरी नाही म्हणून सांगा.
हा. बर.
त्यावेळेस स्वतःची आई उभा.
दोन्हीपैकी युती झाली तर हलगी लावूनच निवडून येणार आहे, पण युती व्हावं लागते या.
आणि नाही इथे झाले तर मग कोणाचं इकडं शिजत
नाही, आता इथं कसं आता पटवर्धन कुर्ली अभिजित आबांचाच बालेकिल्ला आहे.
बर.
सत्तर ते पंच्याहत्तर टक्के अभिजित आबाला मत.
काम गायकवाडचं बी काम चांगलं आहे.
हा.
बागलाने बी आता आल्यापासून थोडी तर काय काम केलंय.
एका मतानं काय त्याला?
एका मतानं ते जे हे सरकार पडलं होतं भाजपचं, अटल बिहारी वाजपेयी, हा, मग ती ताकद आहे तुमच्यात.
त्यांची कामं होती तरी ती पडली होती, ह्यांची कामं काय आहेत?
नाही.
ती एवढ्या अडाणी जनता राहिलेली नाही.
हा.
तुम्ही विकला म्हणून सरळ सांगा ना.
हा हा
चाळीस वर्ष म्हणजे आता ही सभासद आहे ती गावाला किती लबाड बोलायचं?
हा.
हा, आणि तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी जर पक्ष बदलत बसला.
आपला गट लढवायचा म्हणून.
हा, लढवायचा पक्का झालंय.
फक्त झालंय.
बर, माघार घ्यायची तुमचं काय मत आहे?
नाही. आमचं मत आहे ते आहे.
कुणाला? कल्याणराव काळे?
नाही, तिचं नाव सुद्धा
का?
दोन दहा बारा वर्ष झालं अर्ज देतो या कारखान्यात घेतो घेतो मग ते श्रीपूरला होतं, पण या दुसऱ्या कुठल्या पुढाऱ्याने घेतले नाही.
कुठला कारखाना सांगा?
तरी संग्राम दादाच कार्य चांगलं आहे.
बर.
बरं, ती काय आताच नाही, शिबीर भरवते ते पुणे म- लोकांचे, आमच्या बऱ्याच लोकांचे इथलं डोळ्याचे ऑपरेशन केले ते तिथं दोन वेळा त्यांनी शिबीर भरवलं होतं.
बर. नाही नाही, बस काय मत आहे आपलं?
आम्ही काय पांडुरंग परिवार.
पांडुरंग परिवार.
मालक सांगतील त्याला.
ते भालके आणि हे अभिजित पाटील एकत्र होण्याची गरज आहे म्हणते, होतील का एकत्र?
शंभर टक्के होतील एकत्र ते. नाही झालं तर त्यांचाच तोटा आहे ना.
कशाचा? मला कारखाना तीच आहे, यंत्रसामग्री बी तीच आहे, माणसं तीच आहे ती. पहिलं बावीसशे होतं, आता एकतीसशे का म्हणजे ब- एवढा काय म्हणजे?
त्यांचा संबंधच राहिला ना कारखान्यात होते आता.
त्याला एकतीसशे परवडतं एवढा.
हो.
ह्यांना बर.
हा, कोण पुढरीन फेडरी हाणलं फाट्यानं कोणाला विचारत नाही आम्ही.
बर.
माणसाने शिवसेनेच्या जीवावर कारखाना उभा केला, त्या माणसाला काळे कुटुंबाला.
हा. नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जो तो उमेदवार आपापला आपल्या आपल्या पद्धतीने प्रचार करताना दिसून येत आहेत. आता मात्र अ, काही लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी देखील त्यांचा देखील प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, नाव काय आपलं बाबा?
बाळासाहेब भीमराव पाटील.
गाव कुठलं?
कुरोली.
काय परिस्थिती आहे सध्या इथे आता?
परिस्थिती काय, संग्राम दादाचं वर्चस्व आहे.
का?
संग्राम दादा.
का पण?
दादाने कामं केले ते, हे आता इलेक्शन आल्यापुरतं नाही, पहिल्यापासून चळवळीतनं काम केलेलं आहे.
हां. बर.
चळवळीत काम करताना इथं येऊन कमी जास्ती बघत होती गावात.
हां हां.
आणि ज्या माणसाने शिवसेनेच्या जीवावर कारखाना उभा केला त्या माणसाला, काळे कुटुंबाला तुमचं विजय शुगरची परवानगी आहे, सीतारामची परवानगी आहे आणि ही चंद्रभागा उभा करायला जिल्हा परिषद पंचायत समिती ही मनोहर जोशी साहेबांनी वसंतराव काळ्याला सांगितलं होतं, जिल्हा परिषद पंचायत समिती तुम्हाला लढावं लागते.
हां. हां. हा. हा. हा.
मग ह्यांनी ती ठीक आहे म्हणली आमच्या गावात येऊन आज ही उत्तम नाईक नवरे ही जी माणूस यांना तिकीट दिलंय, हीच माणूस घरात असून वसंतराव काळे आमच्या गावात आलं तर त्यावेळेस म्हणलं आम्ही घरी नाही म्हणून सांगा.
हा. हा.
तर त्यावेळेस स्वतःची आई उभा केली, आपल्याला संस्था उभा करायची आहे तर माझी आई पडली पडू द्या पण आपल्याला संस्था उभा करायची आहे.
बर. हा. हा.
तर त्या टायमाला जिल्हा परिषद गुरसाळ होतं, गुरसाळ जिल्हा परिषदमधून आमची आई उभा केली, एक एकशे सात मतानं पराजय झाला आमचा.
हा. हा. बर.
आणि ह्यांना लायसनी दिलेल्या विजय शुगर लायसनी विकली, चंद्रभागेतलं गबाळ घालून सीताराम उभा केला, ती विकला.
ते सगळं झालं. मग आता बर. हा.
आज चाळीस वर्षाचा करार दिलाय, आज चाळीस वर्षाचा करार देऊन ही चाळीस वर्षी ही तर राहू शकते ते का?
करार हा. बर.
एवढी समजूत काढायची म्हणजे किती समजूत असती, एवढ्या अडाणी जनता राहिलेली नाही.
हा.
तुम्ही विकला म्हणून सरळ सांगा ना.
हा हा हा.
चाळीस वर्षी म्हणजे आता ही सभासद आहे ती गावाला किती लबाड बोलायचं.
हा.
हा, आणि तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी जर पक्ष बदलत बसला, खालच्या कार्यकर्त्याला सांगताय इकडे ही गेला तिकडे ही गेला, तुम्ही काय करताय?
हा.
स्वार्थापोटी चाललंय. आता ह्यांचं धोरण काय आहे? आज तागाय तुमचा अर्ज भरोस तर घड्याळावर अर्ज भरला, आज तुम्ही घड्याळ सोडून भाजपमध्ये गेला, कमळ हाती घेतलं.
हा हा. परत भाजपमध्ये. हा. हा.
आज अजित पवाराकडे जाऊन तुम्ही काय केलं? सगळी चर्चा मुलाखत काय करून घेतली.
हा.
मग अजित पवारांनी सांगितलं यांना अपक्ष लढा, अपक्ष लढले का आम्ही येऊ शकत नाही.
हा.
मग येऊ शकत नाही तर आम्ही भाजपमध्ये जातो, निवडून येतो, नंतर माघारी यायचं आहे. मग खासदार आमदार माकडाने उड्या मारते ती म्हणलं ह्यांना काय आहे, मग आमच्यासारखीने काय करायचं?
बर. <laughs> बर. मग ते संग्राम संग्राम गायकवाड संग्राम हा.
मग मी मी जसं मला मला जसं कळतंय तसं उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मी निष्ठावंत आहे.
हा. बर.
तरी मी का आणि जिल्हा परिषदेला सुग्रीव कोळीचा अर्ज भरलेला आहे मालकीचा, पंचायत समितीला पटवर्धन कुरोली गणातून आमच्या मिशीचा अर्ज भरला आहे.
हा. हा. हा हा हा.
तर ती अर्ज भरून आता ह्यात जर येतं म्हणलं तर
आता शिवसेना पक्ष बी संग्राम गायकवाड सोबत आहे का?
हा मनसे सेना आणि अभिजित पाटील भगीरथ दादा आहे
बर. आबांचा तर आबांचा पण तिकडे उमेदवार दिलेला आहे की त्याने?
दिला. पण आता ह्या दोघांची ती होऊन ही दोन मनशी सेना बी ती एकच होणार आहे.
बर. कुणी माघारी घ्यावा कुणी ठेवावा अर्ज दोघांपैकी?
नाही कार्य तसं म्हणलं तरी संग्राम दादाचं कार्य चांगलं आहे.
बर.
बरं ती काय आताच नाही, शिबीर भरवते ते पुणे लोकांचे आमच्या बऱ्याच लोकांचे इथलं डोळ्याचे ऑपरेशन केले ते तिथं दोन वेळा त्यांनी शिबीर भरवलं होतं.
बर.
लोकांचे बरेच भावना म्हणजे सहज जर माणूस असं.
आहे का? त्यांच्या यांच्याकडे येतो. भगीरथ भालक्यांचे कार्यकर्ते आहेत या गावात?
आहे ती आहे आहे की आहे की.
इकडल्या भागात आहेत का? हा. बर. काय मग आता कसं आहे, कसं हे करणार आहे आता?
का आता जनतेच्या पो
अभिजित पाटील एक लढायचं म्हणते, भगीरथ भालकेचे कार्य एक एक लढाई म्हणते.
म्हणते ती गोष्ट आहे, पण ज्याच्या त्या मा- माणसानं काय सांगू शकते का?
कोणाचं कोणी सांगू शकत नाही ना.
बर, तुमचं काय मत आहे?
हं. आमचं मत आहे ते आहे की.
कुणाला?
हं.
कल्याणराव काळे
नाही, अं, तिचं नाव सुद्धा घेत नाही.
का? का उभा राहिलेत की आता काय काय काय?
राहू दे मग, उभा राहिला का आपण बी उभाच राहिलो यार.
बर, म्हणणं आहे लोक नाही ते त्यांच्या माग का?
हं? आपण नाही. आता त्यांच्या मनात लोकांच्या मनात काय सांगावं आता.
बर, या इकडे काय नाव आहे?
हं.
बरं, इकडे ह्यांच्याकडे येतो. काय नाव आहे?
माझं नाव वैजनाथ आहे.
वैजन, काय करताय?
शेती.
काय परिस्थिती आहे आता राजकारणाची?
आता बालके नाना काय म्हणाल तीस.
भालकेना ना काय म्हणाल ते?
हम्म.
बर, भाय भगीरथ भालके दिसत नाहीत की कुठं?
येणार की.
कधी
तो एक म- परवा आलते इथं.
आलते का? येऊन गेले का?
येऊन गेले.
काय म्हणले?
काय सांगून गेलं सगळे
काय काय सांगितलं?
की आपला आपला गट लढवायचा आहे म्हणून.
लढवायचं पक्का झालंय.
फक्त झालंय.
बर, माघार घ्यायची नाही.
नाही.
मग इकडे कल्याणराव काळ्यांनी बी लावलाय जोर चांगला.
लावा ना, लावला ते त्याच्या मापान, त्याचं आमच्या मापान आमचं.
बर, काय मग इकडे काळ्यांचं लय समर्थक दिसते, कट्टर कार्यकर्ते.
हम्म. नाही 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 भालके गटच जास्त आहे ना पहिल्यापासूनच.
हा, बर,
हम्म. जास्त आहे.
येतील का अभिजित आबा सोबत?
का आता त्यांची वर वरच्या लेवलला ते काय आपल्याला माहित आहे तेव्हा.
बर,
हम्म.
येतील का? काय म्हणतो, काय म्हणतो एकंदरीत?
काय
पुन्हा चांगला आहे वारं.
काय भालके
भालके कोण आहे उमेदवार?
संग्राम दादा.
संग्राम दादा. कसं आहे कार्य त्यांचं?
चांगलं आहे.
चांगलं आहे. बर, काय म्हणजे ह्याच्या एकीकडे भालके पण आहेत, अभिजित पाटीलचे पण उमेदवार आहेत, काय कसं पाहताय?
नाही, ते वरच्या लेवलनं काय का होईना, पण आमच्या ह्याच्यात तर संग्राम दादाचं तिकीट फायनल करावं त्यांनी.
हा, बर, फायनल करा.
आणि ते बी आम्ही आमच्या गावातून माणूस सहज जर हाटीला चहा पाणी करायला गेलं तर संग्राम दादाचं नाव निघतं या.
हा, बर
सहज जर असं कुठं चावडीवर बसलं, कुठं बसलं तर संग्राम दादाचा विषय आहे. कुठं बी तुम्ही जावा, कोणापाशी बी जावा, ती संग्राम दादाशी चर्चाच नाही.
बर, मला कल्याणराव काळे कोणतरी दाखव तुम्हाला नाव घेतलेलं. थांबा जरा. काय नाव आहे आपलं?
मी मी नाही.
बर,
सर बोला की पाच मिनिटं बोला की.
इकडे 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 इकडे.
एक मिनिट बोला जनतेतनं आपल्या ह्याच्यातनं बोलायचं आहे.
कल्याणराव काळे समर्थक आहेत का तुम्ही?
नाही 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 कोण
तुम्ही तिकडे का पळताय?
अहो दोन शब्द बोला की.
समर्थक नाही, पण मी नाही बोलणार नाही मी.
बरं बरं, इकडे इकडे. बरं, दोन मिनिटं बोला बघ.
एक दोन काय ते प्रश्न उत्तर त्याचे द्या की तुम्ही.
बरं, काय परस परिस्थिती काय सांगा मला इकडे.
पर
थांबा, परिस्थिती काय आहे?
अहो पण मला तुम्ही
परिस्थिती काय सांगा मला जिल्हा परिषद पंचायत समितीची.
परिस्थिती काय कसं आहे अजून तरी काय कळणार नाही स्पष्ट.
का? हा
म्हणजे कसं अजून अर्ज का माघारी घेणार आहेत, परत कशी लढत होणार आहे ही कसं कळलं पाहिजे ना अजून स्पष्ट.
हा, काय वाटतं एकंदरीत, कोण लढावं, कोण थांबावं?
एकंदर आता कोण लढावं आता कसं माहित आहे का, संघटनेमुळं तीन हजार मिळालं, आबामुळं जिल्ह्यात स्पर्धा निर्माण झाली, बरोबर आहे.
हम्म हा, हा बरोबर. हा
मग आता लढावं कुणी आज याचा त्याचा प्रश्न आहे.
बर.
मग आता कल्याणराव काळेनं तर आता काय अजून त्याचा ते कारखाना आता ही केलाय,
मल्टी स्टेट म्हणजे प्रायव्हेट काय करायचं?
काय करायचं ते केलंय त्यानं, पण त्याला काय लढायचा अधिकार नाही मुळात.
हा बर. का
का म्हणजे त्यानं आजपर्यंत सगळे पंचवीसशे सव्वीसशे देत होती, बावीसशेवरच होता.
आता देतील की आता, पण आता आता किती एकतीसशे किती आता एकतीसशे म्हणते रे.
दोन हजार सतराला ऊस घालवला आम्ही, दोन हजार एकोणीसला बिल मिळाले आम्हाला ते.
एकलाय म्हणून एक
आता त्यानं दिलाय त्या ओंकार ग्रुपला हो, मग ते देणार आहे, त्याचे पैसे त्यानं घेतलेत ना.
बर बर. मला ते काही करा, मला काय म्हणायचं आहे, कारखाना तीच आहे, सा सामुग्री तीच आहे सगळं, मग आता एकतीसशे देते रे.
हा अहो चाळीस वर्ष आता तो हम्म
ऐका ऐका माझा प्रश्न तर ऐका आधी. मला कारखाना तीच आहे, यंत्रसामुग्री बी तीच आहे, माणसं तीच आहे.
हम्म
ती पहिलं बावीसशे होतं, आता एकतीसशे का म्हणजे एवढा काय म्हणजे का
हा त्यांचा संबंधच राहिला ना कारखान्यात होते आता.
मग त्याला एकतीसशे परवडतं एवढा, ह्यांना मग एवढं का परवडत नव्हतं?
हो परवडत नव्हता तर तिचा का त्यांचाच प्रश्न आहे ते आता त्यांनी
वर्ष झालं नवीनच आहे म्हणतात.
हा काय कारखाना नाही,
नवीनच आहे म्हणतात कारखाना,
चाळीस वर्ष झालं नवीनच आहे.
नवीनच आहे अजून कारखाना, नवीनच आहे.
कारखाना नाही नाही आहे व काय <laughs> बर.
हा नाही.
यायला काय अजून काय नाही, यांचं झालं, मा मामात घेतलंय काल. मा मामाने सगळं पाक हे धुळवून ठेवलेलं आहे.
अहो, रामदास पांडुरंग
बर, काय परिस्थिती आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची?
जिल्हा परिषदचे ते उमेदवाराला विचारायला आम्हाला काय कळत?
हा उमेदवार पण तुम्ही मतदान तुम्ही करणार आहे.
एका मतानं काय त्याला पाहिजे?
एका मतानं ते जे हे सरकार पडलं होतं भाजपचं, अटल बिहारी वाजपेयी, हा मग ती ताकद आहे तुमच्यात
अटल बिहारी वाजपेयी पडलं होते, त्यांची कामं होती तरी ती पडली होती. ह्यांची कामं काय आहेत?
नाही ते?
अडवणुकी जिल्हा परिषदेच्या कामांच्या
बर,
आणि हे उभा राहिले ते
कोण कोण उभं राहिलं दादा?
काय मला तर माहित आहे, मी आज आलोय गावाकडे.
मी सांगतो की मी काय गाय हे जर आवाज दिला तर काय तिकडून अडीकडून आवाज जाते ना.
कल्याण का काळे राहिले का ती संग्राम गायकवाड ही कोण आमचं ती नाही नाही समाधान समाधान फाटे म्हणते
कल्याण काळे यांची कल कल्या समाधान काळे यांची यांची पत्नी आहे. नाही, समाधान फाटे पण आहेत, समाधान काळे यांची पत्नी पण उभं राहिले.
यायला ते काय नाही बरं, समाधान फाटे आम्हाला वाटतं बरं आहे जरा शेतकऱ्याशी आम्ही
बरं आहे. हा हा बर. बागल बी आहेत, ते गायकवाड बी आहेत.
हाय ती ढीग बरं आहे, त्याचा अठ्ठावीस तारखेला कळेल किती ह्या ढिगातनं.
बर, किती बाहेर पडते ते. बर, काय म्हणता, काय एकंदरीत आता चित्र?
चित्र काय सत्तावीस तारखेला होईल स्पष्ट आता. काय ते उमेदवार कोण येतात समोरून काय ते त्याच्यावरती राहील.
बर बरं, आता ते भालके आणि हे अभिजित पाटील एकत्र होण्याची गरज आहे म्हणते, होतील का एकत्र?
शंभर टक्के होतील एकत्र ते. नाही झालं तर त्यांचाच तोटा आहे ना.
कशा कशामुळं
तोटा आहे, विभागणी झाली तर भाजपचं साधन नाही आहेत मग.
भाजपचं साधल?
हां, अभिजित आबा आणि वगैरे दादा एक नाहीत झाली तर त्यांच्या मताची विभागणी होण्यात भाजपचं उमेदवार निवडून येणार, असं होणार ना.
बर. हा
भाजपशी काय तीस पस्तीस चाळीस टक्क्याची काय मतदार आहे तेवढ्यावरती निवडून येणार.
हां
साठ टक्क्यात दोघं जण तीस तीस टक्के झाले.
हा, भगीरथ काय आहे का इकडे? त्यांचा गट आहे का भगीरथ?
हाय की हाय की दादाला मानणार आहे, बालकी प्रेमी भरपूर आहे, नानाला मानणारा वर्ग आहे.
आहेत. बर, राहिलेत का तसे लोक गटात?
हो आहे, ठाम आहेत लोक, ठाम आहे, ठाम आहे.
हा माहीत माघार कोणी घ्यावी मग?
नाही चांगलं आहे. आता शेवटी त्यांचा निर्णय आता काय ते संग्राम गायकवाडचं बी काम चांगलं आहे.
हा हा
बागलाने बी आता आल्यापासून थोडी तर काय काम केलंय.
हा
बागलं काय आता नवीन आले आता म्हणजे या पंधरा दिवसात महिन्यातच बागला आले.
हा
संग्राम गायकवाड आधीपासून संघटनेमार्फत त्यांनी काम बरंच केलेलं आहे इकडे.
हम्म हम्म. हा, बागलचं वगैरे काम चांगलं आहे का?
नाही नाही, बागल आता नवीन आलेत आपल्या इथं.
बर
संग्राम गायकवाडचं आहे पहिल्यापासून काम.
बर, कुणी माघारी घ्यावी काय?
तर माघारी घ्यावी, त्यांचा निर्णय आहे, ते आपलं काय
हा, एकत्र होतील का?
ते काय सांगू शकत नाही आपण.
नाही. बर, काय भाई आपलं काय मत आहे? या इकडे कॅमेरामन इकडे फिरा जरा तुम्ही.
होतो आहे बर.
नाही ना, बसा की. काय मत आहे आपलं?
आम्ही काय पांडुरंग परिवार,
पांडुरंग परिवार.
मालक सांगतील त्याला देणार मत आम्ही, भाजपचा उमेदवार.
मला आता मी सगळ्यांचे घेतोय आता ते थोडंफार माझे पांडुरंग परिवाराच्या इकडे वर्चस्व कमी आहे काय?
हां, कमी नाही, चांगला आहे वर्चस्व.
बर,
परिवाराला एक गट्टा मतदान आहे इथून
हा, भाजप.
भाजप.
कल्याणराव काळ्यांनी एकत्र व्हायचं म्हणतात, म्हणजे का झाले?
आता त्यांचा निर्णय त्यांनी घेणार ना, आपण कसं सांगणार?
हा,
आमचं एक गट्टा मत परिवारानं, जे पांडुरंग परिवार जे सांगेल ते मालकाने सांगेल त्याला आम्ही मतदान करणार.
मालका सांगाल.
हां,
बर, कोण आहे उमेदवार
आता इथून आपली नाईक नवरे पंचायत समितीसाठी आहे ते आणि काळे.
जिल्हा परिषदेसाठी? काळे.
हो,
बर, यलमार पण उभं राहील की भाजप म्हणतात तिथं.
ते आता त्यातलं एक जण कोणतं माघार घेणार ते चालू आहे. आता त्यांचं कसं कसं आहे बघूया आता.
कुणी घ्यावं, काळ्याने घ्यावं का यलमारने घ्यावं मागं?
आता ते काय वरचे निर्णय घेतात, आपण काय, आपल्याला काय तसं आता त्यांचं
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत काळ्यांचं कार्य कसं आहे?
कार्य आता पक्षाकडे बघून मत आहे ते हो. कार्याचं काय आता काय तसं झालेलं आहे.
हा,
पक्ष सांगेल त्याला करावं लागतंय प्रचार. आता काय जे आहे आहे.
बर बर, थांबा, आलो, थांबा. ह्याने बोललेत. काय मत आहे तुमचं
कशाबद्दल आता चालू आहे नियोजन.
जिल्हा परिषद पंचायत समितीला?
कशाच लगा सांग.
काय आता अजून छाननीच झाली नाही, त्याच्यामुळे काय सांगता येणार.
छाननी झाले तर अर्ज माघारी घे प्रक्रिया सत्तावीस तारखेपर्यंत, उद्यापर्यंत, परवा दिवशीपर्यंत आहे.
हम्म, हम्म. काय नाही, आता माघारी घ्यावं कोणी, आता हे आपण सांगण्यापेक्षा जे त्याची त्या वेळेनुसार ठरवतील आता ते नेते लोक.
कुणी माघारी घ्यावं, कुणी थांबावं का? बर, बागल आणि इकडं आता का अभिजित पाटील आणि अभिजित पाटील आणि बागल उभं राहिले तिकडं, संग्राम गायकवाड उभा राहिला भगीरथदाकडनं, काय कुणाचं वर्चस्व राहील?
काय करायचं मला त्याला बोलायला
नाही, आता इथं कसं आता पटवर्धन कुर्ली अभिजित आबांचाच बालेकिल्ला आहे.
काय म्हणायचं त्याला आता?
बर,
हा,
सत्तर ते पंच्याहत्तर टक्के अभिजित आबाला मतदान होईल गावात.
हा
सुरुवातीपासूनच कारखाना असेल किंवा आमदारकीच्या वेळेस बी आपण बघितलंय
नाही म्हणा, ते नाही म्हणाय सांगितलंच असेल की तो त्याला विषय कुठं काय
हा, आबा थांबा जरा, आबा आबा थांबा जरा.
काय भरभरून बऱ्यापैकी आबांना इथं गावात होणे शक्य
हा, बर,
तर मग काय सांग.
अभिजित हा युती झाली तर चांगलंच आहे.
हे एकत्र होतील का अभिजित आबा आणि?
भगीरथ दादांसोबत युती झाली तर मग आता ही ठरवतील उद्या कोणाचं काढायचं कोणाचं ठेवायचं त्याच्यानुसार.
हम्म. होईल का एकत्र होतील?
होय, होतील.
होतील.
शंभर टक्के वाटते होईल.
काय वाटतंय, होईल का एकत्र?
काय आता काय माहिती इथेच काय होते आता काय माहिती आहे होय.
झाली पाहिजे का नको?
हे इथे तर झालीच पाहिजे हो. दोन्हीपैकी एक जण राहिले तर काय ते हलगी लावून निवडून येणार आहे ती.
हा
दोन्हीपैकी इथे झाली तर हलगी लावूनच निवडून येणार आहे ती, पण इथे व्हावं लागते या.
बर. आणि नाही इथे झाली तर मग कोणाचं इकडं शिजल
नाही तर आबाज पारडा जडच आहे.
जड आहे.
बालकी नाना जड आहे थोडं, बालकी नाना जड आहे.
हा इकडे भालके, इकडं आबा. हा
इथेच दोघाही पण इथे व्हावं लागते शंभर टक्के.
नाही, इथे इथे नसली तरी पण बालकी नाना आबा लोक गेल्यावर सगळ्यांनी सहकार्य केलं. आता कोण करत नाही ते.
हा
त्या त्या ज्या त्या वेळेस असते राजकारण.
बर बर बर.
आमदारकी वेळेस आमदारकी असते, आता वेगळं आहे.
हा आणि हा म्हणजे आमदार गेला तर जिल्हा परिषद इकडे द्यावा.
हा, वेगळे आहे. त्या त्या- त्याच्या.
बर, या तुम्ही आबा इकडे दोन मिनिटं या.
नाही राव, मला बोलता येणार नाही.
तुम्ही नुसतं नाव सांगा मला, बोल नका.
नाही, काय नाव सांगायला नाही, कोणाला नाव सांगत नाही.
अहो नुसतं नुसतं नाव सांगा मला.
कसं आहे माहित आहे तुम्हाला सांगू का, की कोण पुढे आलं तर आमचं कोण काय करू शकत नाही.
हा बर
त्याच्यामुळे आम्हाला नाही आलेलं कोणच चालतंय.
बर. मग जिल्हा परिषदला कोणाला मतदान करायचं?
हा, कोणाला सोय आम्ही देणार, आम्हाला कळेल ते तर देणार.
कुणाला? नोटा.
नोटा नागो कुणाला आम्हाला पटेल त्याला देणार आम्ही. आम्हाला कुणाचं हे घेणार नाही. कोण पुढे आमची कामं करत नाही त्याचा विषय बी घ्यायचा नाही आम्हाला पुढऱ्याचा.
काय राहिले तुमचं, काय राहिले म्हणजे आमच्या मार्फत सांगा ते करतील.
आमची पोरं म्हातारी झाली, कारखान्यात अर्ज देऊन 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 दहा बारा वर्ष झालं अर्ज देतो या कारखान्यात घेतो घेतो मग त्यांनी घेतलं नाही.
कुठला कारखाना सांगा.
श्रीपूरला होतं, पण या दुसऱ्या कुठल्या पुढऱ्याने घेतलं नाही.
हा
आणि यांचं काय ऐकत बसायचं कोणाचं काय?
बर,
हा, काय ऐकत बसून काम होतंय आमचं?
खरंय.
मग नुसतं का इलेक्शन आलं की येते ते गावात चर्चा करते ते, जाते ते, गोड बोलते ते, आणि यांना काय पुन्हा गेलं की आपल्याला विचारच नाही ती का आलता तुम्ही म्हण.
बर.
मग आज तुम्ही कसं आमच्याला आम्हाला विचारायला या?
त्या त्या कारखान्यात ऐका मला काय म्हणायचं आहे, त्या कारखान्यात अर्ज केला इकडे कल्याणराव काळे कारखान्याला अर्ज केला का?
हा, अहो कल्याणराव तर ह्या बाबळीवरून त्या बाबळीवर उड्या हाणतो. हा, कोणीकडे जाणार सांगा बरं? त्या माणसाला आलं की हात लावतो, मग कोणीकडे हे करायचं?
आता आता भाजपमध्ये गेले आता परत
मग जाय ना गेला तर त्याची ते गेला असेल, आम्हाला काय, आम्ही नाही ना जाणार.
का मग? का त्यांनी गेले, नेते गेले, मला कार्यकर्ते जायला पाहिजे.
नेता कोण का नेता आहेत आमचा? आम्ही आम्ही आमचा नेता कोण कोणाचा नेता नाही ना, फिता नाही ना, काय नाही, आणला फाट्यानं.
बर. हा.
हा, कोण कोणाचा नेता नाही ना, काय नाही, आमचं मालक कोण नाही.
मग आता इंग आता इंगा दाखवणार तुम्ही मग.
आम्ही तर आम्हाला जे कळेल ते आम्ही करणार.
बर
हा, कोण पुढरीन फिडरी हाणलं फाट्यानं, कोणाला विचारत नाही आम्ही.
बर बर.
हा, तसलं काही नाही.
हा
काय समज आहे कोणच्या पुढऱ्याचं आम्हाला विचारायचं तर?
खरंय.
मग अजिबात कोणाला आम्ही मानणार नाही ना, फिरणार नाही.
हा हा योग्य बोलला तुम्ही.
हा.
पाहूया अजून काय लोकांच्या आपण नागरिकांचं मत जाऊ घेऊया. हाय का आज मतदानचा काय का? बर, या इकडे दोन मिनिट जरा. नाही तुम्ही सारखा जरा आपणच घेतो की जरा. आबा काय म्हणता?
आपल्याला जमत नाही.
काय
काय म्हणायचं आहे, वारं हे मतदानाचं आहे.
वारं कुणाचं आहे? मतदान.
उमेदवार आहे त्या नाही ते?
हाय ती उमेदवार आहे, ती कपडे घालून आहे ती फिरते ती, बोलते ती, बोलायची एक आणि करायची एक.
बर. हा बर.
मग असं राजकारण आहे ते काय, मग त्यात काय कुठलं काय येईल ते येईल, ज्याच्या नादावर ते चालूच असते ज्याच्यात.
म्हणजे पहिलं राजकारण आणि आता राजकारणामध्ये काय फरक आहे?
लांब लांब फरक आहे. आमच्या काळात वेगळं होतं, ह्या काळात लय वेगळं.
निष्ठेचं राजकारण असायचं एक नाही असायचं, आता
आता कशा चोराच बाजार.
बर.
आलो आलो आणि गेलो गेलो.
हा हा. कल्याणराव काळे बी आता भाजपमध्ये गेले परत.
कुठे का जाणार, आपल्याला काय देत घेणं, आपल्या आपल्याला काय आणून कोण देते काय कोण?
उमेदवार का आता ते उभं राहिलेत की आता का?
राहिले तर राहिले, आपल्या घरी आपल्याला कोण येते काय म्हणायला, काय देऊ काय तुला काय?
बर. काय वाटतं साधारण आता उमेदवार आता तीन चार आहेत, आता ब- भालकेंचा आहे, अभिजित पाटलांचे आहे,
असतील येतील जे त्या मापानं जे ते येतील, काय आपल्या एकट्यावर आहे काय?
एकत्र होणं ग- होतील का एकत्र?
होते रे पुढल्या पुढल्या जन्मात
हा बा तोपर्यंत होत नाही ते आता का?
काय व्हायला स्वार दिसतं.
बर.
हम्म.
भालके बाल आहे त्या भालकेचा गट खरं आहे.
शेत शेतकऱ्याचा विचार कोणी केलाय का? हा केला विचार कोणी?
आंदोलन बिंदोलनात काय कोण शेतकरी आंदोलन कोण आलते का नेते वेळ?
कशाचं आंदोलन करावं? आमच्या शेतकऱ्याचाच मिळणार तर तुमचं आंदोलन कुठलं आणता?
बर.
हां
पाहिजे मेळ.
आहे का मेळ? डायरेक्टर झालं की त्या बाजूने, पद मिळलं की त्या बाजूने, गोरगोर गाडीत खुटी.
हा खरंय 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 खरंय.
मग काय बोलावं तुम्ही?
बोलण्यात मला जाणवलं. थांबा जरा इकडे. हा बाई या इकडं. बर बर बर. हा.